उमेदवार एकनाथ शिंदेंचे पण उमेदवारी द्यायची की नाही हे भाजप ठरवते, हा अफलातून कारभार आहे बच्चू कडू. हिंगोलीमध्ये हेमंत पाटील यांना नाकारले, तिथे उमेदवार शिंदेंचे आणि ठरवते भाजपा, हा अफलातून कारभार आहे. ajitpawar यांचे उमेदवार सुद्धा भाजपने ठरवलेत. ती जिथे महायुतीचे उमेदवार पडले त्या जागेची भाजप मागणी करत होते, पण नाही बदललेत. सोबत घेऊन अशा प्रकारचे वागणे चुकीचे आहे. अशामुळे भाजपवर कोणी विश्वास ठेवणार नाही. मला कार्यकर्त्यांचे फोन येत आहेत की भाऊ तुमचा अपघात झाला आहे का? जिल्हा पोलीस अधीक्षकांनी मी दिलेल्या पत्राचा तपास करावा. चांदूर बाजार येथील हॉटेलमध्ये काही लोक बसले होते की बच्चू कडू यांचा गेम करायचा आहे. नंतर अचलपूरला काही लोक बोलत होते की दिघे साहेबांसारखा बच्चू कडू यांचा गेम करू. माझे लोकसभा उमेदवार दिनेश बुब यांच्या गाडीवर सुद्धा हल्ला करण्यात आला होता. निवडणुकीनंतर माझ्यासोबत असं होत आहे. कार्यकर्त्यांना कुठून फोन आला याचा तपास करावा, असे प्रहार संघटनेचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी केलेला आहे.
नाही, हे बरोबर आहे का तुम्ही हेमंत पाटील तिथे नाकारले आणि उमेदवार शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे आणि द्याव का नाही द्याव ठरवतो भाजपा, हा अफलातूनच कारभार आहे ना. म्हणजे अजितदादाचे उमेदवारसुद्धा भाजपानं ठरवले. त्यांनी सांगितलं का हे तुमचे दोन उमेदवाराचे सर्वे चुकीचे येतात, तुम्ही दुसरे ठरवा. आणि यांचे उमेदवार पडले त्यांचे सर्वे इथं भाजपवाले मागणी करत होते का अमरावतीतली सीट बदला, अमरावतीची सीट बदला, तिथली सीट मात्र बदलवली नाही. हा गेमच आहे व्यवस्थित, हे बरोबर नाही आहे. तुम्ही सांगा, इथं सगळे भाजपवाले सगळे पदाधिकारी एकत्र होऊन नवनीत राणाला तिकीट देऊ नका अशा प्रकारचं मागणी होती. मग इथं तुमचा सर्वे निगेटिव्ह असताना तुम्ही उमेदवार बदलवला नाही आणि शिंदे साहेबाचे 4 उमेदवार तुम्ही बदलायला लावले. म्हणजे सोबत घेऊन अशा प्रकारचा वागणं मला वाटतं फार चुकीचं आहे. म्हणजे अशामुळं भाजपावर कोणी विश्वास करणार नाही.
शिंदे साहेबांचा गेम भाजपकडे असं तुम्हाला म्हणायचं आहे?
वाटतं आता काही प्रमाणात तर केलेला दिसतेच.
विधानसभेत पण.
Bureau report, SBN Marathi, Amravati.